नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत C NEWS बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडीपासून. कदम कुठल्या पाटलांच्या पाठीशी हे 4 जूनला कळेल. विश्वजित कदम यांच्या पुण्यातील वक्तव्यानंतर सांगलीच्या राजकीय क्षेत्रात खळबळ. शिराळा वाळवा तालुक्याला गारांसह वादळी पावसाने झोडपले. रस्ते झाले गारांनी अगदी पांढरे शुभ्र. आणि जिल्ह्यात छत्रपती शिवाजी महाराज आणि महात्मा बसवेश्वर महाराज यांची जयंती उत्साहात. मुरघाराजेंद्र लिंगायत बोर्डिंगमध्ये पाळणा गायन, तर मिरजेत शिवजयंतीनिमित्त भव्य मिरवणूक.